Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की आबा अद्वैतला म्हणतात, मग घरात मलम होता ना, तिचा हात भाजला होता तर हातावर मलम लावायचा. तर अद्वैत म्हणतो, मलम होता पण घरात सेप्टिक झालं असतं, त्यामुळे मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो डॉक्टरांकडे. रोहिणी म्हणते, अद्वैत बायकोची खूपच काळजी घेऊ लागलाय. तर आबा म्हणतात, ती घरची लक्ष्मी आहे, तिची काळजी घ्यायलाच हवी. रोहिणी विचार करते, सरोज वहिनी मी तुला खूप मिस करते, तू जर येथे असती तर तुझा मुलगा बायकोची किती काळजी घेतोय हे पाहून तुला खूप आनंद झाला असता. इकडे हे गुंड चक्क काजलचा हात पकडतात. सोहम चिडून म्हणतो, तिचा हात सोडा. तर हा गुंड म्हणतो, तू निघ आत्ताच्या आत्ता, नाहीतर तुला माळ्यावर फेकून देईल, काय करशील तू? काजल त्या गुंडाला म्हणते, तो काय करेल ते माहीत नाही, पण मी काय करते ते पहा. असं म्हणून काजल या दोन गुंडांची चांगलीच धुलाई करते, त्यांना मारते. त्यामुळे कॅफेमधील टेबलची चांगलीच नासधूस होते. हे गुंड तेथून पळून जातात. तेवढ्यात कॅफेचा मालक तेथे येतो आणि चिडून म्हणतो, तुला कामाची गरज होती म्हणून तुला मी हा जॉब दिला आणि तू चक्क माझ्याच कॅफेचं नुकसान केलं. आता तुला या कॅफेमध्ये नोकरी नाही करता येणार आणि हे सगळं नुकसान भरून द्यायचं, तुला आता तुझ्या कामाचा एकही पैसा मिळणार नाही. असं म्हणून हा मालक रागारागाने निघून जातो. काजल डोक्यावर हात मारून विचार करते, काय नशीब आहे, एवढ्या दिवस काम केलं त्याचे पैसेही मिळणार नाही आणि आता हे नुकसानसुद्धा भरून द्यावं लागेल. अद्वैत कलाला घेऊन रूममध्ये येतो आणि तिला शांत बसवतो आणि कलाला म्हणतो, तू माझी मदत केली होती, आता मी तुझी मदत केली, मी परतफेड करून टाकली. तर कला चिडून म्हणते, त्या दिवशी चूक तुझी होती, तू रात्री झोपताना आईस्क्रीम खाल्लं म्हणून तुला अस्थमाचा अटॅक आला आणि आज सुद्धा चूक तुझीच होती, तू माझ्या भाजलेल्या बोटांवर तो मलम लावला, त्यामुळे कोणतीही परतफेड झालेली नाहीये. यावरून या दोघांमध्ये चांगलंच भांडण रंगतं. अद्वैत विचार करतो, आता हिच्या बोटाला भाजलंय ना, तिला काही डिझाईन्स काढता येणार नाही. आणि तो एक आयडिया करतो. तो लगेचच सानिकाला फोन करून सांगतो, मला उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत सगळे डिझाईन्स हवे आहेत, तुझ्या मैत्रिणीला सांग. आणि तो मनातल्या मनात विचार करतो की आता मी रात्री झोपणारच नाही, पाहू ही कशी डिझाईन्स करून पाठवते, तिचं सत्य माझ्यासमोर येईलच. नैना ही आरशासमोर उभी राहून आता फोटोशूट करायचंय त्याची तयारी करत असते. तेवढ्यात तिला स्वामीनाथनच्या सेक्रेटरीचा फोन येतो आणि ती सांगते की उद्या तुमचं फोटोशूट आहे आणि त्यासाठी तुम्हाला 5 ते 7 लाख रुपये भेटतील आणि पुढील फोटोशूटसाठी आणखीन पैसे वाढतील. नैनाला खूप आनंद होतो. तिला राहुल याबद्दल विचारतो तेव्हा नैना त्याला सगळं सत्य सांगते. राहुल आपला पुढचा प्लॅन बनवतो. इकडे सानिका ही कलाला फोन करून सांगते की उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत अद्वैत सरांनी डिझाईन्स मागितले आहेत. कला यासाठी हो म्हणते. अद्वैत विचारतो, कोणाशी बोलत होती? तर कला म्हणते, माझ्या मैत्रिणीशी. अद्वैत विचारतो, याआधी तर कधी बोलली नाहीस? कला चिडून म्हणते, मी नेहमी बोलते, तुला काय करायचंय? तर अद्वैत चिडून म्हणतो, तू अशीच बोलत जा म्हणजे मला शांत झोप तरी येत जाईल. आणि तो दिवे चालू करतो. कला त्याला म्हणते, लाईट बंद कर, मला झोप नाही येत. तर अद्वैत म्हणतो, माझं काम आहे, लाईट बंद नाही होणार, तू पांघरून घेऊन झोप. तर कला म्हणते, मला घुसमटल्यासारखं होतं. परंतु अद्वैत त्यासाठी तयार नसतो. तुला कसं झोपायचं ते झोप, परंतु लाईट्स बंद होणार नाही असं म्हणून तो जागीच राहतो. कला झोपण्याचं नाटक करते आणि उठून पाहते तर अद्वैत हा तिच्याकडेच एकटक पाहत असतो. कला चिडून विचारते, माझ्याकडे काय पाहतोय? तर अद्वैत म्हणतो, तुझ्याकडे नाही पाहते, मी शून्यात पाहतोय, माझं काम सुरू आहे, उगाच मला डिस्टर्ब करू नको. कलाला खूप राग येतो, पण तिचा नाईलाज होतो आणि ती पुन्हा झोपण्याचं नाटक करते. अद्वैत हा रात्रभर जागाच असतो, परंतु पहाटे 4 वाजता त्याला झोप लागून जाते. कला झोपेतून उठते आणि अद्वैत झोपलाय हे पाहून लगेचच हॉलमध्ये येते आणि विचार करते, आता माझ्याकडे खूप कमी वेळ आहे, हे डिझाईन झालेच पाहिजेत. इकडे अद्वैत हा झोपलेलाच असतो. तोपर्यंत कला हे सगळे डिझाईन्स बनवते. पहाटे 4 ते 6 या वेळेत ती सगळे डिझाईन्स बनवते आणि लगेचच या डिझाईनचे फोटो काढून सानिकाला सेंडसुद्धा करते. आपलं काम झालं म्हणून तिला खूप आनंद होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की राहुल हा रोहिणीला सांगणार की नैना ही स्वामीनाथनच्या फोटोशूटला जाणार आहे. तेव्हा रोहिणी त्याला आयडिया देईल की तू वेगळ्याच ठिकाणी तिला पाठव, म्हणजे ती स्वामीनाथनच्या फोटोशूटला गेलीच नाही पाहिजे. ही आयडिया राहुलला खूप आवडेल. तर दुसरीकडे कला आणि अद्वैत हे दोघे स्वामीनाथनच्या फोटोशूटच्या ठिकाणी पोहोचतील. तेथे नैना पोहोचलेली नसेल, त्यामुळे स्वामीनाथन खूप चिडलेले असतील आणि ते कला आणि अद्वैतला जाब विचारतील की तुमच्या भावाची बायको अजून येथे का नाही आली, त्यांनाच हे फोटोशूट करायचं होतं. तेव्हा या दोघांना मोठा धक्काच बसेल. मग आता नैनाच्या ऐवजी कला फोटोशूट करणार का, तीच मॉडेल बनणार का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. लक्ष्मी.